राम राम मंडळी. महाराष्ट्राचे मनीशंकर अय्यर म्हणजे संजय राऊत साहेब, बरोबर आहे की नाही मित्रांनो? मनीशंकर अय्यर माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, किंवा सॅम पित्रोदा, सत्यनारायण गंगाधर पित्रोदा माहिती आहे ना? सध्या या दोघा नावाची भरपूर चर्चा भारतभर चालू आहे. काँग्रेस पक्षाला म्हणजे आपल्याच पक्षाला खड्ड्यात कसं घालायचं, आपल्याच पक्षाला अडचणीत कसं आणायचं, त्याचं उत्तम उदाहरण हे दोन व्यक्ती आहे मित्रांनो. म्हणजे 14चं इलेक्शन घ्या, 19चं इलेक्शन घ्या आणि आत्ता 24चं. ज्या ज्या वेळेस भारतीय निवडणुका जवळ येतात किंवा निवडणुका चालू असतात त्या त्यावेळेस ही दोन व्यक्ती काँग्रेस पक्षाला कशा प्रकारे खड्ड्यात घालतात हे आपण आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आणि मनीशंकर अय्यरचे जे वेगवेगळे वक्तव्य होते, ओ चायवाला, तर चाय ओ चायवाला म्हटले नाही, चाय पे चर्चा सुरू झाली, बरोबर आहे का नाही? त्यानंतर ओ नीच व्यक्ती, मनीशंकर अय्यरचे एक एक शब्द आपण आपल्याला आठवत असेल, मोदी साहेबांना कशा प्रकारे खालच्या स्तराला जाऊन किंवा एकदम तुच्छ लेखून जे वेगवेगळे वक्तव्य केले होते, तसेच सॅम पित्रोदा साहेब पण तेच करतात, बरोबर आहे का नाही? आता सॅम पित्रोदा साहेबाचं नाव किती सुंदर आहे, सत्यनारायण गंगाधर पित्रोदा, परंतु आपल्या सत्यनारायण आहे त्याच्यामध्ये हिंदू धर्माचं एक पवित्र असं पूजा अर्चा त्याला म्हटलं जाते, ते नाव असल्यामुळे त्यांनी ते बदलून टाकलं आणि सॅम पित्रोदा म्हणून घेतलं, बरोबर आहे का? ते नावाचं जाऊ द्या, परंतु हे जे दोन व्यक्ती ना आपल्याला आठवतं 19च्या निवडणुकीच्या काळामध्ये जे काही शीख दंगल झाली होती त्यावेळेस ते म्हणतात हुआ तो हुआ, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे काही मिळणारे होते ते सीट ते पण त्यांच्या वक्तव्याने घातलेले आहेत. तसे मनीशंकर आणि सॅम पित्रोदा हे महाराष्ट्रातल्या तमाम म्हणजे महाराष्ट्रात तमाम भारतीय लोकांना, सर्वसामान्य व्यक्तींना सुद्धा माहीत झालेली त्यांच्या या वक्तव्यामुळे, बरोबर आहे की नाही? तसं राजकीय कर्तृत्व त्यांचं काय नाही, परंतु ह्या वक्तव्यामुळं प्रसार माध्यमामध्ये इतक्या वेळा त्यांचं नाव घेतलं गेलं की ते मोठे प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेले. तसेच एक व्यक्ती आता आपल्याकडे होत आहे मित्रांनो, 2024 मध्ये मोदी सरकारला किंवा मोदी साहेबांना सत्तेवर आणण्याचा विडा महाराष्ट्रातल्या एका व्यक्तीनं उचललेला आहे, ती व्यक्ती म्हणजे संजय राऊत साहेब. तर तुम्ही म्हणसाल ते तर विरोधी पार्टीचे, कसं काय मोदी साहेबांना सत्तेवर आणण्याचा विडा उचलला, बरोबर आहे की नाही? मी या संदर्भातच आपल्याशी चर्चा करू इच्छितो मित्रांनो. अगोदरच मी तुमच्याशी चर्चा केली की संजय राऊत आणि मनीशंकर अय्यर यांच्यात साम्य काय, म्हणजे ज्या ज्यावेळेस आपल्या पक्षाला एक चांगली संधी असते किंवा चांगला लोक संपर्क असतो किंवा लोकांचा पाठिंबा असतो, अशा वेळेस लोकांनी आपल्याला पाठिंबा देऊ नये किंवा आपल्या पक्षाला निवडून देऊ नये यासाठी जे जे काही करावं लागेल ना ते संजय राऊत साहेब करतात, बरोबर आहे की नाही? असं म्हणतात की आता सगळं मोदी विरोधी वातावरण आहे प्रसार माध्यमांमध्ये, सगळ्या याच्यामध्ये, जरी त्यांनी 400 प्लसचा नारा दिला तरी पण त्यांचे 150च्या पुढे जागा येणार नाही असे राहुल गांधी सांगतात, काँग्रेसचे किंवा इंडिया आघाडीचे वेगवेगळे नेते सांगतात आणि प्रचंड सहानुभूती महाविकास आघाडीच्या नेत्यांना आहे वगैरे वगैरे आपण जाणतात. मग एवढी जर सहानुभूती किंवा एवढी जर चांगली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल तर संजय राऊत साहेबांना आपल्या शब्दांनी आपल्या तोंडाने का बरं मोदी साहेबांबद्दल सहानुभूती निर्माण करतात? आता त्याचं आपण ऐकलं असेल, मोदी साहेबांना त्यांनी औरंगजेबाची उपमा दिली. आता ते जरी नाकारत असले तरी पण त्यांचं म्हणण्याचं तात्पर्य तेच आहे की ज्या भूमीत औरंगजेब जन्मले म्हणजे गुजरातमध्ये, त्याच भूमीत नरेंद्र मोदी जन्मलेले आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे. आता हे मोदी साहेबांना गाली देतात, शिव्या देता जातात किंवा त्यांना त्यांच्यावर टीका करता करता काँग्रेसचे जे आदर्श आहे म्हणजे भारताचे जे राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणा किंवा वल्लभभाई पटेल म्हणा, की जे जे गुजरातमध्ये नररत्न होऊन गेले, अनेक लोक चांगले होऊन गेले, धीरूभाई अंबानी झालं किंवा अडाणी अंबानी, हे सगळे गुजरातचे लोक आहे. गुजरात महाराष्ट्र देशामध्ये प्रगतशील राज्य आहे. अशा प्रत्येकाला शिव्या देण्याचं काम संजय राऊत साहेबांनी केलेलं आहे, बरोबर आहे की नाही? आता त्याच्या विरुद्ध अनेक ठिकाणी पोलिसांमध्ये तक्रार पण नोंदवलेल्या आहे. त्या तक्रारींचं काय होतं काय नाही, म्हणून भाजपचे लोक आहे ना त्यांना काय सद्गुण विकृती म्हणतात बरेच जण, सळपट झालेले असे तुटून पडत नाही. आता एखाद्या दुसऱ्या राहुल गांधी म्हणा किंवा शरद पवार बद्दल म्हणा किंवा उद्धव ठाकरे बद्दल म्हणा, असं जर वक्तव्य बोलले असते ते तर त्या लोकांनी किती धिंगाणा केला असता त्यांच्या, बरोबर आहे की नाही? आता मोदी साहेब सभ्य आहे, भारतीय संस्कृती किंवा थोडंसं धार्मिक पगडा असल्यामुळं थोडेसे सौम्य आहे बीजेपीचे लोक, परंतु असं पण नाही ना काही पण वक्तव्य सहन करायचं. आता ह्या संजय राऊत साहेबांनी डायरेक्ट आरे तुरे बोललं, पंतप्रधान पदाच्या व्यक्तीला आरे तुरे बोललेले आहे, त्या महाराष्ट्राच्या भूमीत त्यांना ते गाडणार आहे, बरोबर आहे की नाही? असे संजय राऊत साहेब भारतीय जनता पक्षाचे लोक का बरं सहन करतात? आम्ही सामान्य लोक असून सुद्धा चीड येते की काय बुवा तुम्ही भाजपाला विरोध करा, नरेंद्र मोदींना विरोध करा, त्यांच्या योजनांना विरोध करा, ते सत्तेत आल्यानंतर भारताचं कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे हे तुम्ही सांगून द्या वेगवेगळ्या योजनांच्या आधारे, वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे. ते शिवाय शाप देऊन काय करणार आहे? आणि नरेंद्र मोदी स्वतः म्हणतात की ज्या ज्या वेळेस हे लोक मला शिव्या शाप देतात त्या त्यावेळेस आमचं कमल फुलतं, मला आणखीन जास्त जागा येतात आणि लोकच त्यांना त्यांच्या विरुद्ध चीड उत्पन्न करतात. म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी सांगतात की तुमच्या दगड आणि शिव्या आणि दगडांची शिडी करून मी इथपर्यंत आलेलो आहे. तर एवढं त्यांचं वक्तव्य सार्वजनिक आहे, हे आहे, तर आपण या व्यक्तीला शिव्या देण्यात काय हासिल आहे? औरंगजेब होऊन गेला किंवा काय झालं, आज ते त्याच औरंगजेबाच्या गुणगान करणारे शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते, शरद पवार साहेबच त्यांचा राष्ट्रवादी पक्ष, त्यांच्या मजर औरंगजेबाच्या मजरीवर चादरी चढवणारे काँग्रेसचे लोक, गुन्हेगारांचं उदत्तीकरण करणारे काँग्रेसचे लोक किंवा औरंगजेबाचे उदत्तीकरण करणारे काँग्रेसचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुमचे उद्धव साहेब बसलेले, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहे? म्हणजे औरंगजेबाची अवलाद तुम्ही ज्यावेळेस भाजपला किंवा नरेंद्र मोदींना किंवा गुजरातमध्ये जन्म घेतला म्हणून गुजरातच्या लोकांना म्हणत असेल, तर तुम्ही ज्यांच्या सह बसलेले आहे किंवा ज्यांची री तुम्ही वाटतात किंवा ज्यांच्यासाठी तुम्ही एवढा शिवाशाप नरेंद्र मोदी साहेबांना देतात, तुमच्या पक्षातील तुमच्या सहकाऱ्यांबद्दल काय? ते तर नरेंद्र मोदी सॉरी औरंगजेबांचे गुणगान करणारे लोक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षाचं मत काय माहिती ना औरंगजेबांचं, की ते सुफी संत होते, बरोबर आहे का? असे सुफी संत समजणाऱ्या औरंगजेबांच्या कार्यकर्ते म्हणू किंवा त्यांचे विचारधारक म्हणू, अशा राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या मांडीला मांडी लावून तुमच्या उद्धव ठाकरे बसतात, मग त्यांना काय म्हणायचं? महाराष्ट्राची शान म्हणायचं, काय म्हणायचं? म्हणजे असे एवढे मोठे मुद्दे असून एवढे आता सामान्य व्यक्ती आहे म्हणून हे बोलतो मी, आता भाजपच्या लोकांकडे तर त्यांचे कितीतरी मुद्दे असेल त्यांच्या विरुद्ध, का बरं बोलत नाही? याचं एक मोठं कोडं आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? म्हणून मनीशंकर अय्यर किंवा श्याम पित्रोदा जसं काँग्रेसला खड्ड्यात घालण्याचं काम करतात ना, तसे हे संजय राऊत साहेब महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये खड्ड्यात घालण्याशिवाय राहणार, खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर संजय राऊत तुम्ही मोदी साहेब म्हणा, योजनांना विरोध करा, पक्ष म्हणून विरोध करा, परंतु हे व्यक्ती दोष का बरं असा, म्हणजे राजकारण इतक्या खालच्या थराला का गेलं त्याचं एक कळत नाही मित्रांनो सामान्य व्यक्ती म्हणून. म्हणून सामान्य व्यक्ती जास्तीत जास्त ह्या राजकारणाच्या लोकांमधून दूर झालेले आपण बघतो. संजय राऊत साहेबांचा जेवढा धिक्कार करता येईल तेवढं करायलाच हवा. की औरंगजेबाचे गुणगान करणाऱ्या लोकांमध्ये तुम्ही जाऊन बसलेले आहे आणि जे हिंदुत्ववादी किंवा सनातन धर्माचा प्रसार करणारे, त्यांना महत्त्व देणारे, त्यांच्या गुणगान करणाऱ्या व्यक्तींवर तुम्ही दोषारोप करतात, हे कशाचं प्रतीक आहे मित्रांनो? म्हणून सगळ्या व्यक्तींनी त्याला संजय राऊत साहेबांना आता FIR झालेली त्यांच्या विरोधात, त्याच्यावर काय कारवाई होईल हे बघू निवडणूक झाल्यावर. निवडणूकपर्यंत तर काय होणार नाही, पण निवडणूक झाल्यानंतर त्याच्यावर भाजपचे लोक काय ॲक्शन घेतात हे पाहण्याची अपेक्षा आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.